देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकता की मनोज जरांगे पाटील यांच्या स्मरणार्थ आज देगलूर शहरामध्ये नांदेड हैदराबाद रोड मदनूर नाका येथे आज चक्काजाम करण्यात आला आहे. जसं की आपण पाहू शकता की देगलूर शहरातला हा थेट प्रक्षेपण करीत दाखवतो की आपण देगलूर शहरामध्ये हा दृश्य आज मनोज जरांगे पाटील यांनी चोवीस तारखेपासून जे महाराष्ट्रात रास्ता रोको चक्काजाम करण्यात येत आहे आणि चक्काजाम आज झाला आहे देगलूर शहरामध्ये. जसं की आपण पाहू शकता की देगलूर शहरातला हा दृश्य, देगलूर शहरामधले हा एक मराठा लाख मराठाच्या लाख घोषणामध्ये आज देगलूर शहरामध्ये जसं की आपण पाहू शकता आज मोठ्याने आज मनोज पाटील यांच्या आज देगलूर शहरामध्ये चक्काजाम आपल्यासोबत असंख्य मनोज जरांगे पाटील यांचे कार्यकर्ते देगलूर शहरामध्ये आज चक्काजाम करण्यात आला आहे. काय सांगाल की आज नेमकं चोवीस तारखेला महाराष्ट्रात आंदोलन आज चक्काजाम करण्यात आला आणि शासनाने याची आजपर्यंत दखल घेतली नाही?
हे आंदोलन फक्त एक दिवसीय आंदोलन आहे, हा चक्काजाम आंदोलन आहे आणि या चक्काजाम आंदोलनाची वेळ ही अकरा तीन सात लिहिली आहे. मधल्यामध्ये विद्यार्थी हेळसांड हो त्यांना घरापर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि त्यांना परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचावं म्हणून त्यांचा विचार करून परीक्षा त्यांचा विचार करून हे आंदोलन ठेवलेले आहे आणि फक्त
हे जसे मटक्याचे आकडे काढतात, धंदे करायचे, यांना आमच्या मराठी काही अस्तित्व राहिलेलं नाही. आम्हाला समाजाला दहा टक्के दिलं म्हणजे हे पक्षाच्या वर जाणार आहे. आम्ही न्याय सगळ्यामधून आणि ओबीसी मधूनच आरक्षण दिलं तर आम्ही सरकारचं करत होतो, पण हे सरकार आमचं समाज छळ आहे.
दिशाभूल करून आपली बाजू हे सर काम चालू आहे. घटनेमध्ये टिकणार नाही, घटनेच्या बाहेर दिलेले आहे, टिकणार नाही. पूर्वी जर इशी दिलेलं त्याच पद्धतीने पण काही
पाठीशी एक मरा
मराठा घोषणा आज जरांगे यांच्या मराठा आपण पाहू की आज एक वाजेपर्यंत जो मुख्य रस्ता आहे, हायवे रस्ता आहे, पूर्णतः बंद करण्यात आला आहे आणि असे काही गा लागणार नाही असे त्यांचे म्हणणे आहे. जसं की आपण शकता की हा हैदराबाद रोड रस्ता त्या रस्ता करण्यात आला आणि आपण पाहता की आज त्या संख्येने जरांगे पाटील यांच्या समाज या या हैदराबाद रोड हैदराबाद रोड आज जसं की पाहू शकतो आपण थेट प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की देगलूरमध्ये हा वाजेपर्यंत रोको करण्यात येईल. जसं की आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने आज पोलीस बंदोबस्त इथं ठेवण्यात आला आहे आणखी असं काही
मनोज जरांगे पाटील आदेश देतील आम्ही त्या हिशोबाने वागू शहरात आमच्या.
अंकुश देशी होते आपल्यासोबत. आपण पाहू शकता की आज उन्हामध्ये आज एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत आज देगलूर शहरामध्ये नॅशनल नांदेड हैदराबाद हायवे रोडवर आज एक वाजतापर्यंत चक्काजाम करण्यात येत आहे. देगलूर शहरामध्ये सय्यद समी, Meri Awaz News twenty four live, Deglur.